डिप्रेशन का आणि कधी येतं याचा कधी विचार केलाय का? पहा, एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला आपले दोष सांगायला लागते, तू कसा चुकीचा आहे, तुझ्यामध्ये कशी कमतरता आहे किंवा तुझ्यामध्ये किती प्रकारचे दोष आहेत, असे वेगवेगळे दोष, आपले चुका आपल्याला जेव्हा समोरची व्यक्ती जिच्याशी आपण जोडली जाऊ ती व्यक्ती जेव्हा आपल्याला आपल्या चुका सांगायला लागते ना, त्यावेळेस आपण ती व्यक्ती आपल्यावर जे आरोप करते किंवा आपल्याला जे दोष मानते, खरं तर त्या व्यक्तीला आपल्यापासून दूर जायचं असतं, म्हणून ही सगळी कारणं उभी केलेली असतात आणि म्हणून आपले दोष आपल्याला दाखवले जातात. पण कुठेतरी आपण स्वतःचं वकीलपत्र न करता आपण त्या समोरच्या व्यक्तीचं वकीलपत्र करायला जातो. ती व्यक्ती असं का वागली, ती व्यक्ती आपल्यावर असे आरोप का करतेय, तर हे जे आपण करतो समोरच्याचे वकीलपत्र घेऊन आपण वागतो, त्याऐवजी आपण स्वतःचा विचार करायला हवा. त्यावेळेस आपण स्वतःचं वकील बना, समोरच्या व्यक्तीचा नाही. हा ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही, ती व्यक्ती आपल्या चुका काढायला लागते, आपले दोष काढायला लागतात आणि आपण कुठेतरी मग त्याच गोष्टीचा त्याच त्याच गोष्टीचा विचार करून डिप्रेशनमध्ये जातो. तर हे डिप्रेशन का आणि कसं येतं आणि ते जर थांबवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असेल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या आयुष्यातून आपल्याला कारणं देत राहते, सतत आपल्या चुका दाखवते, तिला आपल्या समजूनच घ्यायचं नसतं, अशी व्यक्ती सतत आपल्या चुका दाखवत असते, आपण कसे चुकीचे आहोत हे आपल्याला सतत सतत दाखवून देते. तर खरं तर अशा व्यक्तीला आपल्यापासून, आपल्या नात्यापासून दूर जायचं असतं, त्या व्यक्तीला ते नातं कुठेतरी संपवायचं असतं, पण ती व्यक्ती स्पष्टपणे बोलू शकत नाही, म्हणून मग ती आपल्यामध्ये दोष शोधायला जाते. मग अशा व्यक्तींचं वकीलपत्र करण्याऐवजी, अशा व्यक्ती का वागल्यात या गोष्टींचा विचार करण्याऐवजी स्वतःचं वकील बना, स्वतःच्या आनंदासाठी जगा, स्वतःसाठी जगा. ती व्यक्ती आपल्या आनंदाच्या किंवा आपल्याला समजून घ्यायच्या पात्रतेची नाही हा विचार करायला सुरुवात करा. हा विचार जर तुम्ही करायला सुरुवात केली तर कुठेतरी तुम्ही नकारात्मक विचारांपासून लांब राहाल आणि डिप्रेशन म्हणतो आपण, ते डिप्रेशन येणं या गोष्टींपासून सुद्धा कुठेतरी स्वतःला दूर ठेवाल. जीवनामध्ये अडथळे येतात, नात्यांमध्ये अनेकदा अडथळे येतात, असे लोक भावनिक अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, कारण आपण या लोकांशी भावनिकरित्या गुंतवलेले असतो आणि हीच लोक आपल्या भावनांचा खेळ करतात. मग अशा भावनांचा खेळ करणाऱ्या लोकांपासून नक्कीच स्वतःला आपल्याला दूर ठेवता आलं पाहिजे. नाही तर आपली जर भावना गुंतवणूक इतक्या प्रमाणात जर आपण केली, प्रचंड प्रमाणात जर आपण त्या भावनिकरित्या गुंतलो गेलो तर पुढे चालून आपल्याला स्वतःला याचा त्याच्यातून बाहेर पडणं कठीण होतं, त्याचा मानसिक परिणाम हा आपल्या जीवनावर होतो आणि मग आपण डिप्रेशनमध्ये आपले किती दिवस, किती वर्ष म्हणा, असे अनेक दिवस आपण आपले वाया घालवतो. आणि आयुष्य हे सुंदर असताना, आपल्यामध्ये जगण्याची क्षमता असताना देखील आपण कुठेतरी आपल्या आयुष्याला हरवून बसतो, आपल्या आनंदाला, आपल्या जीवनाला हरवून बसतो.
ती व्यक्ती आपल्या जीवनात येण्याआधी किंवा आल्यानंतर येण्याआधी आपण आपलं जीवन जगत होतोच. मग त्या व्यक्तीच्या येण्यानंतर आपण तिच्याशी इथले इथे एवढे कनेक्ट होतो की आपल्याला ती व्यक्ती जेव्हा दूर जाते हे आपल्याला सहन का होत नाही? तर ही जी भावनिक गुंतवणूक आहे ना, ती किती प्रमाणात करायची आणि किती प्रमाणात त्या व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये स्थान द्यायचं हे देखील आपल्याला ठरवता आलं पाहिजे. ती व्यक्ती खराब, चुकीची असते. जेव्हा आपण त्या व्यक्तीशी गुंतलो जातो, जोडले जातो, त्यावेळेस आपल्याला ती व्यक्ती तितकी परिचित नसते, पण आपण कुठेतरी त्या व्यक्तीशी जोडले जात असतो. नवीन नवीन कोणतंही नातं हे चांगल्या प्रकारे दाखवलं जातं किंवा निभावलं जातं. एकमेकांशी असलेलं कनेक्शन हे चांगल्या पद्धतीने असतं. पण कालांतराने जेव्हा एकमेकाचे दोष, ज्या काही चुका आहेत, एकमेकाचा स्वभाव जेव्हा एकमेकाच्या सोबत आपल्याला समोर येतो, त्यावेळेस मग आपल्याला या गोष्टीचा त्रास व्हायला लागतो आणि मग यातूनच आपण कुठेतरी एकमेकांपासून दूर होण्याचा प्रयत्न करतो. मग ती व्यक्ती त्या व्यक्तीशी असलेलं नातं कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न करते. एखाद्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या चुका किंवा ती व्यक्ती चुकीचं वागते, तिचा तो स्वभाव, या गोष्टी चुकीच्या आहेत हे स्वीकारताच येत नाही. त्या व्यक्तीला फक्त ती व्यक्ती जीवनामध्ये हवी आहे. मग ती व्यक्ती कशी का असेना, तुम्ही आधी त्या व्यक्तीला तुमच्या जीवनात ठेवायचंय या भावनेतून बाहेर पडा. या भावनेपेक्षा तुम्ही ती व्यक्ती चुकीची आहे, आता त्या व्यक्तीला तुमच्या जीवनात राहायचं नाहीये, मग त्या व्यक्तीच्या या निर्णयाचा तुम्ही आदर करा. का तर ती व्यक्ती चुकीची आहे, तिला तुम्हाला समजून घ्यायचं नाहीये किंवा तिला तुमच्यासोबत राहायचं नाहीये, ही गोष्टच समजून घेणं खूप गरजेचं असतं. नाहीतर आपण बऱ्याचदा काय करतो, ती व्यक्ती चुकीची आहे, ती व्यक्ती आपल्यावर आरोप प्रत्यारोप, आपले दोष सतत काढत राहणार आहे, आपल्याला त्रासच देत राहणार आहे. अशा व्यक्तींचा आपल्या जीवनामध्ये त्रास होणार आहे. पण आपला अहंकार कुठे अडकतो की मला फक्त ती व्यक्ती माझ्या जीवनात हवी, ती व्यक्ती माझ्याशी आधी जोडली गेली होती, मग आता ती व्यक्ती माझ्या जीवनात नाही, ही गोष्टच आपल्याला सहन होत नाही. आणि या गोष्टीतून आपण बाहेर पडायला प्रयत्नच करत नाही की ही गोष्ट आता शक्य नाहीये किंवा ती व्यक्ती जर त्या स्वभावाची नाहीये, त्या व्यक्तीमध्ये काहीतरी कमतरता आहे, चुका आहे, ती व्यक्ती आपल्यासोबत आता पुढे नातं टिकवू शकत नाही. तर अशा व्यक्तींना, अशा निर्णयांना स्वीकार करा आणि त्या व्यक्तीला जाऊ द्या. त्यानंतर तुम्ही स्वतःसाठी आधी स्वतःकडे पहा, स्वतःच्या निर्णयांचा आदर करा आणि स्वतःसाठी जगायला लागा. ती व्यक्ती तुमच्या पात्रतेची नव्हती हे आधी स्वतःला समजवा आणि स्वतःच्या आयुष्याकडे फोकस करा. ती व्यक्ती नव्हती तेव्हा तुम्ही आयुष्य जगत होता, मग ती व्यक्ती आल्यानंतरच आता तुम्हाला ती व्यक्ती नसल्याचा किंवा ती व्यक्ती नाही म्हणून जगणं कठीण का होतंय, या गोष्टींचा विचार करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. बऱ्याचदा काय होतं की व्यक्ती चांगली वाईट हे स्वभावाने तिला आपल्याला माहीत असून देखील आपण त्या व्यक्तीला आपल्या जीवनात अडकून ठेवण्याचा प्रयत्न किंवा आपल्याशी ते त्या व्यक्तीने जोडलं जावं असं आपलं एक समज बनून जातो की त्या व्यक्तीने काहीही झालं तरी आपल्याशी नातं हे टिकूनच ठेवायला हवं. मानसिक तणावापेक्षा हे नात्याने कुठेतरी ब्रेक दिलेलं कधीही उत्तम. मान्य करा की ती व्यक्ती जे वागतीये ती तिच्या विचाराने वागतीये, कुठचीही व्यक्ती नातं जोडताना जर विचार करते तर नातं तोडतानाही अर्थातच ती विचार करत असेल. तिने हा निर्णय आपण आपल्या नात्याचा किंवा आपलं जे त्याच्याशी नातं आहे त्या नात्याचा विचार करूनच घेतला असेल, हा देखील विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ती व्यक्ती कुठेही किंवा न समजपणे म्हणतो आपण तर तशा प्रकारे तिने तो निर्णय घेतलेला नसतो. नक्कीच समंजसपणे तिने तो निर्णय घेतला आहे हे आपल्याला स्वीकारायला हवं. त्या व्यक्तीने अजाणतेपणी हा निर्णय घेतला नाही आपल्यापासून दूर जाण्याचा किंवा जाणून बुजून ती आपले दोष आरोप सुरू करत नाही. त्या व्यक्तीला आपल्यापासून दूर जाण्यासाठी तिला जो मार्ग निवडायचा आहे, तिला जे आपल्याला वाईट कर ठरवायचे ती ती ठरवत चालली आहे. मग हे आपल्या लक्षात यायला हवं की तिने तो निर्णय घेतलाय, त्या निर्णयाचा स्वीकार करा, त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात जाऊ द्या. कदाचित वेळ वेळ नंतर त्या व्यक्तीला त्या गोष्टीचा पश्चाताप देखील होईल, पण आपलं आयुष्य आपण कुठेतरी मागे टाकले असं आपल्याला वाटायला नको. आपण कुठेतरी स्वतःला डिप्रेशन मध्ये सोडून स्वतःच्या आयुष्य आयुष्याचं किंवा स्वतःच्या आयुष्याचा वेळ व्यर्थ वाया घालवला असं आपल्याला वाटायला नको. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण पण पुढे जाण्याची तयारी ठेवायची. जी व्यक्ती आपल्याला महत्व देत नाही त्या व्यक्तीला आपण महत्व देत त्या व्यक्तीला जबरदस्तीने नात्यात गुंतून ठेवून काहीच उपयोग नसतो, कारण की त्या व्यक्तीने जाणून बुजून तो धोका आपल्याला दिलेला नसतो किंवा आपला विश्वासघात केलेला नसतो. डोंगरा एवढं प्रेम, प्रचंड प्रेम आपण तिच्यावर करतो आणि त्या व्यक्तीला त्याची जर जाणीवच नसेल, त्या व्यक्तीला त्या गोष्टीची जाणीव ठेवायची नसेल, मग अशा व्यक्ती आपल्याला धोका देऊन सहज निघून जातात. मग अशा व्यक्ती आपल्या पात्रतेच्या नाहीत हे आपल्या लक्षात यायला हवं. तशी आहे तशी ती व्यक्ती स्वीकारा. तिची चूक ती चूक तिची आहे, तुमची नाही आहे. तुम्ही तिच्यावर प्रचंड प्रेम करून देखील ती व्यक्ती जर तुमच्या प्रेमाच्या लायक नसेल किंवा तुमचं प्रेम तिला तेवढी जप जपणूक करण्यासाठी ती व्यक्ती तेवढी पात्र नसेल, तर मग अशा कॅरेक्टरलेस व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये ठेवून जबरदस्तीचं नातं निभावून फार फार दोन तीन महिने, दोन तीन वर्ष असं हे नातं जबरदस्तीनं टिकतं, पण ते फार काळ टिकत नाही. मग कुठेतरी आपण आपल्या आयुष्याची माती करून घेतो. ते जबरदस्तीचं नातं टिकवल्यानंतर आपल्याला अनेक अशा बंधनांना, अनेक अशा जबरदस्तीच्या गोष्टींना आपल्या जीवनावरती लादून घ्यायचं असतं. फक्त ती व्यक्ती आपल्या जीवनामध्ये टिकून राहावी म्हणून आपण आपल्या आयुष्याचं स्वतंत्र कुठेतरी गमावून बसतो आणि हेच आपल्या लक्षात येत नाही. फक्त ती व्यक्ती हवी आहे म्हणून आपण त्या व्यक्तीच्या अनेक चुका पाठीशी घालतो आणि अनेक चुकांना घेऊन मग त्या व्यक्तीसोबत आपण आपलं आयुष्य काढत असतो. ती व्यक्ती कुठेतरी आपल्या आयुष्यातून दूर जाऊ नये त्या म्हणून आपण तिच्या अनेक चुका आपल्यावरती लादतो. त्या व्यक्तीने आपल्यासोबत दिलेली आपली कुठचीही वागणूक आपण सहन करतो आणि ही खूप मोठी चूक खरं आपण करतो. जर ती व्यक्ती आपल्या प्रेमाच्या, आपल्या भावनेच्या, आपल्या सन्मानाच्या पात्रतेची नाही तर अशा व्यक्तीसोबत आपलं नातं टिकून ठेवण्याला काहीच अर्थ नसतो. तर अशा वेळेस आपण स्वतःला वेगळं करा. अशा वेळेस आपण जगाचा विचार नाही करायचा किंवा इतर लोक काय म्हणतील या गोष्टींचा विचार नाही करायचा, कारण की ती सिच्युएशन असते ती स्वतःसाठी जगण्याची असते, स्वतःला सावरण्याची असते, स्वतःच्या भावना असतात ते जपण्याची असते. मग अशा वेळेस आपण स्वतःचा वकील स्वतः बनणं, स्वतःच्या आयुष्याची लढाई स्वतः लढणं गरजेचं असतं. त्या सिच्युएशन मधून स्वतःला आपल्याला अगदी ठामपणे बाहेर काढता आलं पाहिजे. बरेचदा आपण त्याच्या त्या व्यक्तीच्या विचारांमध्ये स्वतःला गुरफटून टाकतो आणि मग म्हणतो की असं राहण्यापेक्षा आपण खरं मान्य करूया ना, त्या व्यक्ती त्या आपल्या पात्रतेच्या नाही म्हणून ती व्यक्ती निघून गेली, ती व्यक्ती तशीच आहे, ती व्यक्ती बदलणार नाही, हे देखील स्वतःच्या मनाला सांगा. जर त्या व्यक्तीला आपल्यासाठी, आपल्या नात्यासाठी जर तेवढा वेळ द्यायचा किंवा त्या व्यक्तीला जर आपलं नातं स्वीकारायचं असतं तर त्या व्यक्ती तिने नक्कीच बदलण्याचा प्रयत्न केला असता, पण त्या व्यक्तीला ते नातंच स्वीकारायचं नाही, त्यामुळे अशा व्यक्ती बदलू शकत नाही. मग अशा व्यक्तींसाठी पुन्हा पुन्हा रडत बसून किंवा पुन्हा पुन्हा आपलं रडगाणं त्याच्यासमोर ऐकून अशा व्यक्तींच्या मनावर त्याचा काहीच परिणाम होत नाही, त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या मनावर होतो, आपण त्यातून जास्त डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे त्याने जो निर्णय घेतला तो स्वीकारा, त्याला जाऊ द्या आणि त्या निर्णयाचं रूपांतर हे कुठेतरी तिरस्कारात होणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. बऱ्याचदा काय होतं, अशा नात्यांचं रूपांतर जेव्हा एखादी व्यक्ती सोडून जाते आपल्याला, एखादी व्यक्ती आपल्या निर्णयाचा किंवा आपल्या प्रेमाचा, आपल्या भावनेचा सन्मान करत नाही आणि ती व्यक्ती आपल्याला दुर्लक्ष करून निघून जाते, तर अशा वेळी या सगळ्या निर्णयाचं आपलं अनेक जणांचं रूपांतर हे तिरस्कारात, द्वेषात होतं, कुठेतरी बदला घेण्याची भावना मनामध्ये निर्माण होते. तर ही बदला घेण्याची भावना म्हणजे देखील कुठेतरी आपल्याच आयुष्याची किंवा आपल्या जीवनाची माती करण्याची भावना असते. त्याच्यामुळे त्या लोकांना जाय जायचं म्हणजे ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून मृत झाली, ती व्यक्तीचं आपल्या आयुष्यात किंवा आपल्या संपूर्ण वर्ल्ड म्हणजे काहीच तिचं स्थान नाही हे स्वतःच्या मनाला सांगा. त्या व्यक्तीबद्दल बोलणं बंद करा. समाजामध्ये, लोकांमध्ये, इतरांमध्ये त्या व्यक्तीबद्दल चर्चा अजिबात करू नका. ती व्यक्ती अस्तित्वातच नाही असा समज स्वतःच्या मनाला करून घ्या आणि त्या व्यक्तीबद्दल कुठेही चर्चा करायला जाऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, आपलं जीवन जे आहे ना ते एक प्रकारची यात्रा आहे. आपण म्हणतो ना प्र एखाद्या यात्रेला प्रवासाला जायचं, आता खूप स्ट्रेस आलाय, रोजचं तेच तेच तेच, तर यातून मला बाहेर जायचे, तर कुठेतरी मला सफर करून यायचे, छान फिरून एन्जॉय करून यायचे. तर तसं हे आपलं जीवन आहे, तशी ही आपली जीवन यात्रा आहे ना, चांगल्या वाईट लोकांनीच आपल्याला पुढे न्यायची, कारण की आपल्या जीवनात चांगले वाईट लोक हे येतच राहणार आहे. मग हे जे आपले चांगले वाईट लोकांची आपली हे असते, मग एखाद्याशी हे जीवन जगत असताना, ही यात्रा सफर करत असताना एखादी चांगली व्यक्ती, एखादी वाईट व्यक्ती आपल्या जीवनात भेटणारच आहे. मग आपण सतत वाईट व्यक्ती भेटल्या मग त्याच्या कुठेतरी बदला घेत चालायचं, मग तिकडे कुठेतरी आपला वेळ व्यर्थ वाया घालवायचा का? किंवा एखादी चांगली व्यक्ती भेटली, तिच्याशी काही कालासाठी आपलं नातं चांगलं जुळले आणि ती व्यक्ती कुठेतरी आपल्याला सोडून जाण्याच्या निर्णयावर असेल, मग कुठेतरी आपण स्वतःला डिप्रेशनमध्ये घेऊन जायचं का? तर ह्या चुका आपल्याला थांबवायच्या आहेत, कारण की जीवन यात्रा ही अशीच आहे, ती आपल्याला अगदी आपल्या आपल्या मर्जीप्रमाणे जगायची आहे. आपलं वेगळं असं जीवन होतं किंवा ती व्यक्ती आपल्या जीवनात येण्याआधी एखादी व्यक्ती आपल्याशी चांगल्या पद्धतीने कनेक्ट झाली तर ती व्यक्ती येण्याआधी आपण जीवन जगतच होतो, पण आपण हा विचार करत नाही की ती व्यक्ती जेव्हा जीवनात नव्हती तेव्हा देखील आपण आपलं आयुष्य जगत होतो.
एखाद्या व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये काही वाईट गोष्टी घड घडवल्या म्हणून आपण त्या गोष्टीमागे प पळण्याऐवजी याच्या आधी आपल्या जीवनामध्ये संकट आली, त्या संकटांना आपण मागं काढून आपण पुढे आलो, ही गोष्ट पण लक्षात घ्यायची की अशीच ही संकट यातून आपल्याला शिकायचं आहे, आपल्याला अजून स्वतःला भक्कम बनवून पुढे आपल्याला अजून संकटांशी तोंड कसं देता येईल ह्याची तयारी ठेवायची. त्या व्यक्तींच्या मागे आपला वेळ व्यर्थ वाया नाही घालवायचा. जीवनाला दोष नाही बस देश देत नाही बसायचं. आपण बऱ्याचदा जीवनाला दोष देत बसतो की आपण का त्या व्यक्तीला भेटलो, का ती व्यक्ती माझ्या जीवनात आली, म्हणजे असे अनेक प्रश्न हे आपण आपल्याच मनांमध्ये निर्माण करतो आणि त्या प्रश्नांचा गुंता सोडवता सोडवता स्वतःला डिप्रेशनमध्ये टाकतो, हेही आपल्याला कधी लक्षात येत नाही आणि मग यातून बाहेर पडणं खूप कठीण होऊन जातं. स्वतःला स्वीकार आहे. बऱ्याचदा चांगले वाईट येणारे लोकांना येणं जाणं हे आपल्या जीवनात राहणार आहे, हे आधी स्वीकारायची तयारी ठेवा. चांगल्या लोकांना जरी कनेक्शन आपलं काही कालावधीसाठी असलं, त्यांना जर जायचं असेल तर त्यांच्या निर्णयाचाही आदर करा. वाईट लोकांनी हे आपल्या जीवनात येण्याचा त्यांना अधिकार आहे, ते जरी आपल्या जीवनात येऊन गेले तरी ते देखील स्वीकारा, पण त्यांच्यापासून धडा घ्या. अशा लोकांपासून दूर कसं राहता येईल, अशी लोक पुन्हा आपल्या जीवनामध्ये येणार नाही ही काळजी ही शिकून आपल्याला त्या प्रसंगातून आपल्याला घ्यायची. त्याच्यामुळे अशी लोक सुद्धा आली म्हणून या गोष्टी का घडल्या तर या गोष्टींचा फार विचार नाही करायचा. अशा लोकांपासून धडा घ्यायचा, पुन्हा अशा प्रकारची लोक आपल्या जीवनात येणार नाही याकडे लक्ष द्यायचं. येणाऱ्या जाणाऱ्यांमुळे आपले जीवन घडतं, आपली जीवनयात्रा ही उत्तमरित्या यश म्हणजे ध्येयापर्यंत जाते हे नेहमी लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणी यावं किंवा कोणी जावं हे त्यामुळे आपलं जीवन थांबणार नाही. आपल्या जीवनात येणारे जाणारे चांगले वाईट लोक हे येत जातच राहणार आहे. त्यामुळे आपलं जीवन कुठे थांबणार आहे का? ते आजही थांबणार नाही, उद्याही थांबणार नाही. अशा लोकांसाठी आपण आपला वेळ व्यर्थ वाया घालून स्वतःला मानसिक स्ट्रेस देऊन का जगायचं? तर असा हा आपल्या जीवनाचा सफर किंवा जीवनयात्रा ही आपण आपल्या आनंदाने जगता आली पाहिजे. त्यांच्यासाठी माझं जीवन नाही हे बोलून स्वतःसाठी आपले जीवन आहे याचा अर्थ म्हणजे आपण स्वतःसाठी जगतोय, इतरांसाठी आपले जीवन नाहीये. आपली ही यात्रा इतरांसाठी नाहीये, ते आपल्या जीवनामध्ये येतात. त्याच्यामुळे त्यांना आपल्या जीवनामध्ये कितपत महत्त्व द्यायचं हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. तिरस्कार ही भावना पण आपल्याला अशा लोकांपासून दूर जाते. तिरस्कार ही भावना आपल्या स्वतःला स्वतःपासून दूर करते. आपण म्हणतो नाही मला त्या व्यक्तीने त्रास दिला मग मला मी त्या व्यक्तीला माफ करू शकत नाही, किंवा मग मला त्या व्यक्तीला काहीतरी असं दाखवून द्यायचंय किंवा त्या व्यक्तीला धडा शिकवायचा आहे, तर ह्यामध्ये आपण आपला अनेक वेळ व्यर्थ वाया घालवतो. तर असं करून आपण स्वतःला कुठेतरी, कारण आपण सतत त्या विचारांमध्ये असतो, मग याचा अर्थ काय होतो, तो तिरस्कार देखील हा आपल्यालाच कुठेतरी स्वतःपासून दूर नाही नेत का असं आपल्याला वाटत नाही का? मग अशा वेळेस काय करायचं, ज्या व्यक्तींपासून आपल्याला त्रास झालाय अशा व्यक्तींना विसरायचं. अशा व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कधी आल्याच नाही, किंवा जरी त्या येऊन गेल्या तरी तो आपला काही काळासाठीचा वाईट काळ होता म्हणून विसरून जायचं. अशा व्यक्तींना जीवनातून अगदी मृत घोषित करायचं. मग अशा व्यक्तींसाठी कोणापाशी बोलायला जायचं नाही. एखादी नातेवाईक नातेवाईक असो, आपल्या आजूबाजूचे आपल्या परिचयाचे मित्र कोणीही असो, कोणाही बाबतीत जर आपल्याला वाईट अनुभव आला असेल तर अशा लोकांना आपल्या जीवनामध्ये स्थान अजिबात द्यायचं नाही. आपल्या चर्चेचा भाग देखील त्यांना बनवायचं नाही. एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर जर त्यांची चर्चा आपल्या कानावर पडत असेल तर आपण आपल्या स्वतःला तिथून बाजूला करा. आपण त्या व्यक्तीला जीवनामधून जर मृत घोषित केले तर त्या व्यक्तीबद्दल बोलणं हे आपल्याला जमणार नाही, हे आधी स्वतःच्या मनाला याची तयारी करा. स्वतःला पुढे न्या, जीवनात स्वतःला जागा द्या, स्वतःला मागे त्यांच्यामध्ये गुंतवून ठेवू नका. लोकांकडून आपल्याला हे शिकायचंय की लोकांमध्ये फार व्यस्त नाही राहायचं, त्यांच्यापासून दूर व्हायचं, स्वतःमध्ये जगायला शिका. आपण जेव्हा स्वतःमध्ये जगायला शिकतो ना तेव्हा नक्कीच आपल्याला हे जीवन जगाचा किंवा या जीवनाचा, जीवनामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा फार आपण विचार करत नाही. जीवनामध्ये इतरांना आपण जेवढी जागा देऊ, लोकांना, कोणीही असो, नातेसंबंध कोणतेही असो, आई वडील असो, भाऊ बहीण असो, मित्रमैत्रिणी असो, नवरा बायको, मुलं, हे कोणतीही नाते असो, या नात्यांमध्ये कितपत स्वतःला गुरफटून ठेवायचं हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. अनेक नाते, अनेक दुरुस्त जास्त प्रमाणात स्त्रिया या भावनिक असतात आणि या जास्त गुंतल्या जातात अनेक ठिक म्हणजे नात्यांमध्ये, आणि त्या स्वतःला ना त्या नात्यांसाठीच जगायचं ठरवतात. त्यांनी ते एक मोटिव्ह ठरवलेलं असतं, त्यांनी त्यांच्या मनाची ही भावना केलेली असते की येस, मला तर ह्या मुलांसाठी जगायचे, येस मला माझ्या नवऱ्यासाठी जगायचे, आता माझं हे कुटुंब आहे, मला ह्या कुटुंबासाठी जगायचे. आधी ही जी भावना आहे ना इतरांसाठी जगण्याची, ही बाजूला ठेवा. तुम्ही जर सतत इतरांसाठी इतरांसाठी जगत राहिलात ना तर मात्र तुम्ही स्वतःसाठी कधीच जगू शकणार नाही. आणि तुम्ही जर स्वतःसाठी जगू शकत नसाल ना तर तुमचं जीवन हे नक्कीच डिप्रेशनमध्ये आहे असं म्हणावं लागेल. कारण की तुम्हाला तुमच्या स्वतःचा विचार करण्याची क्षमता जर तुमच्यामध्ये नसेल तर तुम्ही फक्त इतरांचा विचार करून जगत असाल तर तुमच्या अस्तित्वाला व्हॅल्यू नाही, तुमचं अस्तित्व हे शून्य आहे, हे तुमचं तुम्ही ठरवताय. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी जगता आलं पाहिजे, स्वतःच्या आनंदासाठी जगता आलं पाहिजे. माझ्या जीवनाला मला एकटं सोडा, मला कोणाचीही गरज नाही, हे ज्याला बोलता आलं, हे ज्याला समजलं की मी माझं आयुष्य, माझं अस्तित्व टिकू शकतो, माझं आयुष्य मी माझ्या मर्जीप्रमाणे जगू शकतो, मी आहे असं मला मी मला स्वीकारले, मला आहे असं मला निसर्गाने घडवले आणि त्यात मला कोणी बदल करावं किंवा त्याच्यावरती कोणी बोट ठेवावं हे मला मान्य नाही, हे प्रत्येकाला ठामपणे सांगता आलं पाहिजे. आणि बऱ्याचदा जेव्हा आपल्याला डिप्रेशन येतं, एखादी गोष्ट, एखादी व्यक्ती आपल्या जीवनात आपल्याला त्रासदायक होते, आपल्या जीवनातून जाते किंवा आपल्याला सतत त्रास देते, तर अशा लोकांपासून आपल्याला स्वतःला दूर ठेवायचं असेल तर त्या लोकांचा आधी विचार करणं थांबवायचं. अशा वेळेस आपण स्वतःवर उपचार करायला सुरुवात. स्वतःवर उपचार म्हणजे आपल्याला कुठे गोळ्या औषधं घ्यायची नाहीये. स्वतःवर उपचार म्हणजे स्वतःला आनंदी कसं ठेवता येईल, स्वतःसाठी जगायला, स्वतःच्या स्वतःमध्ये वेळ कसा घालवता येईल, त्या लोकांमध्ये त्या लोकांचं ती लोक आपल्या अस्तित्वात नाही याचा विचार करून स्वतःसाठी जगायला सुरुवात करायची. मग ज्यावेळेस आपण या स्वतःसाठी जगायला लागतो ना, मग तेव्हा आपण कुठेतरी स्वतःवर फोकस केलेला असतो आणि फा एक फार नाही काही कालावधीनंतर आपण त्या आठवणीतून हळूहळू बाहेर येतो. जेव्हा आपण ते विचार, त्या लोकांचे विचार करणे करणं थांबवतो, त्यावेळेस आपण या सगळ्या सिच्युएशनमधून बाहेर येतो आणि हळूहळू त्या आठवणी जेव्हा कुठेतरी मागे जातात, आपण त्या आठवणीतून स्वतःला दूर करतो, त्या आठवणीच आपल्या जीवनात राहत नाही. जेव्हा आपला माइंड आपल्याला त्या विचारांना चालना, प्रोत्साहनच देत नाही, त्या विचारांना कुठेतरी आपण थांबवलेलं असतो. सत आपण त्यावेळेस आपण आपल्यावरती फोकस केलेला असतो, आपल्या स्वतःवर फोकस केलेला असतो. नाही, मला त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, तो विचार आपल्याला आपल्यापर्यंत, आपल्या मेंदूपर्यंत पोहोचूच आपण दिला नाही आणि जरी पोहोचण्याचा प्रयत्न केला तरी आपण स्वतःला जर डायव्हर्ट केलं एखाद्या दुसऱ्या ठिकाणी, आपल्याला जो क्षण आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या गोष्टी आपण करायला लागलो तर आपण त्या विचारांमधून डायव्हर्ट होतो आणि मग फार वेळ ना कमी वेळेतच आपण त्या सगळ्या गोष्टींमधून स्वतःला वेगळे करतो आणि मग आपण कुठेतरी स्वतःला आपल्याला लक्षात येतं की आपण स्वतः जर ठरवलं तर आपण आपण आहोत किंवा आपण स्वतःसाठी खरंच आनंदी जीवन जगू शकतो. आपल्याला कोणाचीच गरज नाही. आपण फक्त सांगतो की ती व्यक्ती आपल्यासाठी महत्वाची आहे ना, आता तीच व्यक्ती मला हवी. हा जो आपला हट्ट आहे तो हट्ट आपण स्वतःसाठी करा की मला माझ्यासाठी जगायचंय. हा हट्ट आपण प्रत्येकाने प्रत्येकासाठी करा, स्वतःला स्वीकारा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोललो तरी कितीही कमीच असणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात आत प्रथम म्हणजे इग्नोर करायला शिका, अशा लोकांपासून स्वतःला दूर ठेवायला शिका आणि डिप्रेशनमध्ये जाणार नाही याची काळजी घ्या, कारण की डिप्रेशन हे खूप वाईट असतं आणि हे आपल्याच लोकांकडून आपल्याला येतं. त्यामुळे स्वतःचं वकील स्वतः बना. भेटूया पुन्हा अशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.